राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत सो। रोटरी पनवेल फेस्टिवलमध्ये विनोदी अभिनेते मकरंद अनासपुरे यांचा मनमोकळा संवादाचा पनवेलकरांनी घेतला आनंद अण्णासाहेब आहे आदर्श भारत माझा खांदेश्वर व्यवसाय असा आहे के के की आहो जाओ दादा बिदा हे सगळं अभिनेत्याच्या पुढे विशेषण लावणं बरं नाही म्हणून मी मी सुरुवात करतो सर्वात पहिला प्रश्न असा आहे जेव्हा न्यूज हुव्यासारखे वगैरे अभिनेते पडद्यावर जात होते तेव्हा त्यांच्या सारख्या भूमिका करणाऱ्या एखाद्या नटाची पोकळी मराठी रंगभूमीला आणि ह्याला जाणवेल का अशी आमच्यासारख्या लोकांना भीती वाटत होती पण ती पोकळी तो अत्यंत उत्कृष्टपणे भरून काढली या संबंधात तुझं स्वतःच काय होत खर तर रंगमंच असेल किंवा रुपेरी पडदा असेल यामध्ये कलावंतांचं अभ्यास येणं जाणं सुरू असतं आणि दरवेळी आपल्याला वाटतं की एखादा मोठा कलावंत काळाच्या पडग्या आणलेला की एक मोठी पोकळी निर्माण होईल की काय पण याविषयी मी साहिर मुदव्या भाषेत सांगेन की त्यांनी फार छान म्हटलं की कल अवराय नगमो की खिलती कलिया चुनने वाले तुमचे बेहतर सुनने वाले नुसते बेहतर कहने वाले तर आपण सगळे एका पलचा किस्सा असतो आणि हा निसर्ग नियम आहे की निसर्गात झाडाला जेव्हा पालवी येते त्यावेळी एखादं पान अतिशय कोवळं असतं मग ते मॅच्युअर होतं डार्क ग्रीन होतं नंतर ते शुष्क होतं नंतर ते कधीतरी झाडावरनं पडतं पण झाड ओठत नाही त्याला पालवी येणं अव्याहतपणे चालू असतं आणि मला असं वाटतं की हा रोटरी क्लब सुद्धा गेली चौसष्ट वर्ष चालू आहे म्हणजे पाच तपाहून अधिक कालखंड हा जर अव्याहतपणे चालू शकतो तर खूप हा तर सामाजिक प्रपंच झाला पण तसाच मनोरंजनाचा प्रपंच कारण शेवटी मनोरंजन किंवा विनोद हे सुद्धा एक महत्त्वाचं औषध आहे हे कोविडच्या कालखंडाने आपल्याला शिकवलं आणि त्यामुळे मला असं वाटतं की माझ्यानंतर ग्रामीण भाषेतनं येणारा जो कोणी कलावंत असेल तो निश्चितपणे माझ्यापेक्षा जास्त चांगला आणि उज्वल असेल याची खात्री बाळगायला हरकत नाही कारण ही एक मेटामॉर्फसिसची गोष्ट असते की पुढची येणारी पिढी जास्त उमलून येतो बरोबर सांगितलं असे कलाकार आहेत की यांना तर परिचयाची गरज नाही पण केवळ इथे बरेच असे लोक आहेत की म्हणजे त्यांनी हिंदीतही काम केले हिंदी भाषेत लोकही असतील थोडस त्यांच्याबद्दल सांगेन की खरोखर इतके सिनेमे की नाव घेणं तर शक्य नाहीच आहे पण मला अशा अनेक भूमिका त्यांच्या आठवतात आणि सगळ्यात मला अशी आवडते की त्यांची भूमिका म्हणजे कायद्याचं बोलामधली त्यांची भूमिका होती खूपच सुंदर तो वकिलाचं जे काय त्यांनी ते बेरी आणि शेवटपर्यंत की असं आपल्याला वाटते की वकील माणूस असा एकदम येणार असं बोलणार पण त्यांनी जे ये व्हॅरिंग घेतलं होतं आपला होतं आणि दुसरी मला सांगायचं की त्यांना अनेक अनेक पुरस्कार मिळालेले आहेत पण काही मी सांगू शकते की रोटरी क्लबच्या रोटरी क्लबचा चंपावती रत्न पुरस्काराने त्यांना गौरवित केलेला आहे आणि बाणेरच्या योगीराज सहकारी पतसंस्थेचे योगीराज भूषण असाही त्यांना पुरस्कार आहे गदिमा प्रतिष्ठानचा गदिमा कलागौरव पुरस्कार आणि सह्याद्री प्रती श्रीराम गोजम मुंडे रंगकर्मी पुरस्कार आणि असे अनेक पुरस्कार आहेत मग ते मी सांगत बसले तर मग इथे त्यांना काही बोलायला आपल्याला म्हणजे बोलतं करायला काही आपल्याकडे राहणार नाही तर मला असं वाटतं की अनेक भूमिका त्यांनी केल्या जरी असतील तरी त्यांच्या मनाला आवडली किंवा त्यांना आवडली आणि असं वाटेल की ही भूमिका माझी खूप छान आहे आणि मला ती खूप आवडली अशी तुमची कुठली भूमिका असं तुम्हाला वाटतं खर तर हा प्रश्न म्हणजे तुमच्या मुलांमधला तुमच्या आवडीचा मुलगा कोणता असं विचारण्यासारखं एखाद्या ना पण तरी सुद्धा माझ्या मनाची जवळची जी भूमिका आहे ती मी आता येत होतो तर आमचे जे आ, चालक होते ज्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं त्यांनी मला एक आठवण करून दिली की गोष्ट छोटी मधली भूमिका त्यांना खूप आवडली आणि ती माझ्याही जवळची खूप भूमिका आहे कारण दोन हजार आठ साली आम्ही काही मित्रांनी मिळून शेतकऱ्यांची समस्या मांडणारा सिनेमा त्या काळात केला होता आज दोन हजार आठ नंतर आज दोन हजार चोवीस आहे पण शेतकरी बांधवांच्या परिस्थितीमध्ये फारसा फरक पडलेला नाही आज आजही तुम्ही तो चित्रपट पाहिला तरी शेतकरी म्हणजे काय आणि त्याची समस्या काय आहे नेमकी हे आपल्या सगळ्यांना फार सहजतेनं कळेल आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या सिनेमाचा जास्त कौतुकाने उल्लेख केला होता निखिल वागळेंनी जेव्हा ग्रेट भेट नावाचा कार्यक्रम केला होता त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की जर शेतकऱ्यांची परिस्थिती तुम्हाला जवळून पाहिजे असेल तर गोष्ट छोटी डोंगरा एवढी हा सिनेमा आवर्जून त्याच्यापेक्षा चांगली माय निशांना होतं की त्यांनी हा जो छोटा डायलॉग दिला की परिस्थितीत फरक पडलेला नाहीये पण ते स्वतः हा त्या परिस्थितीत फरक पाडावा म्हणून त्या सामाजिक कार्यात त्यांनी भाग घेतला आणि नाम फाउंडेशन ची स्थापना त्यांनी नाना पाटीकर यांच्यावर केली तर त्याबद्दल थोडं संरक्षण करून ऐकणं आपल्याला नक्की आवडेल तर मी त्यांना विनंती करते की तुम्ही थोडं त्याच्याबद्दल बोललात तर बरं गेली 9 वर्ष आता मला पूर्ण झाली माणसांनी माणसांसाठी सुरू केलेली माणुसकीची चळवळ असं नामचं स्वरूप आहे आणि त्याच्या कार्याबद्दल मी अगदी थोडक्यात बोलू शकणार नाही इतकं मोठं काम नऊ वर्षामध्ये झालेलं आहे केवळ पाण्याचं काम महाराष्ट्र भरामध्ये नाम फाउंडेशनने जे केलेलं आहे ते जवळपास दहा टी एम सी एवढं आहे आता दहा टी एम सी म्हणजे किती तर पुण्याचं जे खडक वाचल्याचं धरण आहे ते एक पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी आहे तर दहा टी एम सी म्हणजे साधारण सहा ते सात धरणं खडक वाचल्याचे भरतील एवढं काम महाराष्ट्र भरात नाम फाउंडेशनने केलं जवळपास बेचाळीस खाली नाम फाउंडेशनने काम केलेलं आहे ज्यामध्ये आपण शेळी वाटप केलं एकल महिलांना आपण शिलाई मशीन वाटप केलं डाळ दिलेले आहेत त्यानंतर धर्म महोत्सव घेतले दुष्काळामध्ये आपण अन्नछेत्र चालवले आणि त्यानंतर एन डी आर एफचे जे जवान असतात एनडीआरएफच्या जवानांना आपण नेहमी पाहतो पूर परिस्थिती असेल जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा ते जवान, जवान प्राणांची बाजी लावून सगळ्या समाजाला मदत करत असतात पण त्यांच्या राहण्या खाण्याचं काय हा प्रश्न जेव्हा आमच्या समोर आला आम्ही म्हटलं की त्यांना कोण खाऊ पिऊ घालतो त्यावेळी आम्ही चौकशी केली त्यावेळी ते बिचारे त्या नंतर जिथे जागा मिळेल तिथे स्वतःच अन्न शिजवतात खातात आणि झोपतात असं कळल्यानंतर आम्ही एनडीआरएफ साठी नाम फाउंडेशनच्या वतीनं पाच बसेस अशा बनवून दिल्या ज्यामध्ये पन्नास जणांचं जेवण होईल आणि त्यांना आराम करता येईल असा एक पूर्ण झाला त्यावेळी आम्ही जेव्हा धरणग्रस्तांना त्या पूरग्रस्तांना मदत करायची मीटिंग मध्ये आम्ही जेव्हा बोललो त्यावेळी आदरणीय नाना पाटेकरांनी असं सांगितलं की पूरग्रस्तांना आपण मदत करूच पण पूर येणार नाही यासाठी आपण का नाही काम करत तेव्हापासून आम्ही कोकणामधल्या काळ नदी असेल वसिष्ठी नदी असेल राजापूरची कोदवली नदी असेल अशा सर्व नद्यांचं खोलीकरण आणि रुंदीकरण केलं आणि त्या पुरापासून आजपर्यंत कोकणामध्ये कधीही पूर आलेला नाही आणि तो येऊ नये अशी इच्छा पण आहे दुसरं आम्ही मोठं काम म्हणाल तर नुसतं पाण्याचं काम कोणाला बघायचं असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा नावाचं गाव आहे ज्यामध्ये साधारण चौतीस किलोमीटर इतका मोठा आपण खोलीकरण आणि रुंदीकरण करून पाण्याचा पट्टा तयार केला आणि तिथले शेतकरी परतीच्या पावसावर एक पीक घ्यायचे तिथे आज चार पीक घेतले जातात आणि तिथे तीन हजार शेतकऱ्यांनी एक फार्मर कंपनी करून त्यांचा माल ते आता एक्सपोर्ट करतात जवळपास पन्नास लाख शेतकऱ्यांपर्यंत हे नामचं काम मदतीसाठी उपयुक्त ठरलेलं आहे महाराष्ट्रातच नामचं काम चालू आहे असं नाही आहे तर ज जम्मू काश्मीरपासून आपण जर सुरू केलं तर जम्मू जम्मू काश्मीरमध्ये जवळपास वीस शाळा आपण घेतलेल्या आहेत ज्यांना आपण बांधतो आहोत आणि तिथे जे इक्विपमेंट लागत आहेत ते सगळे देतो आहोत त्यानंतर लेह मध्ये आपल्या शहीद जवानांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्यासाठी वॉटर ए टी एम्स नामने उभे केलेले आहेत त्यातला जो काही मिळणारा निधी आहे तो त्या पत्नींना मिळावा अशी नामची इच्छा आहे त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये पेंच टायगर प्रकल्प जो आहे त्याच्या बफर झोनमध्ये जी आदिवासी मंडळी आहेत मुलं आहेत त्यांच्यासाठी कॉम्प्युटर लॅबसाठी नाम फाउंडेशननी कॉम्प्युटर डोनेट केलेले आहेत तिथले के जे काही इक्विपमेंट असतील ते नाम फाउंडेशननी त्यांना पुरवलेले आहेत त्यानंतर पुन्हा आता उत्तर प्रदेशामध्ये बांदा आणि झाशी या जिल्ह्यांमध्ये खूप सारे शेतकरी बांधवांना शेतकरी बांधून देण्याचं काम नाम फाउंडेशननी हाती घेतलेलं आहे त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये प्रकाशन नावाचा एक जिल्हा आहे जिथे एक मोठं धरण नाम फाउंडेशनच्या वतीनं ना बांधलं जाते आहे आणि गेल्या वर्षी महाराष्ट्र शासनाबरोबर यमोयू नाम फाउंडेशनने केला ज्यामध्ये आपल्याला तीनशे गावांचा पाण्यासाठी काम करण्याची विनंती शासनातर्फे आणि आपल्याला सी एस आर टाटा मोटर्सचा आहे त्यांच्यातर्फे करण्यात आली पण आपण तीनशे सात गावं एका वर्षात करून दाखवली आणि आता त्या गावांची संख्या एक हजार त्रेपन्न एवढी आहे नाम फाउंडेशन विषयी तुम्हाला विस्ताराने माहिती घ्यायची असेल तर नाम एम एच एम एच म्हणजे महाराष्ट्र नाम एम एच डॉट ओ आर जी अशी वेबसाईट नाम फाउंडेशनची आहे त्यावर जाऊन तुम्ही सर्व प्रकल्पांची आणि कामाची माहिती जाणून घेऊ शकता नाम फाउंडेशनला जर डोनेशन करायचं असेल तर तिथे डिटेल्स दिलेले आहेत एक सांगायची गोष्ट म्हणजे त्याची विश्वासार्हता नाम फाउंडेशनची एवढी आहे की मुंबईतील तीन कुटुंबांनी त्यांची संपत्ती नाम फाउंडेशनला डोनेट केलेली आहे फक्त त्यांनी नाव कुणालाही सांगू नका अशी विनंती केल्यामुळे मी त्यांची नावं सांगत नाही पण ही विश्वासार्हता गेली नऊ वर्ष अभ्यासपणे आम्ही कमावलेली आहे आणि आता दशकपूर्ती वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी सुरू झालेली ही चळवळ आज आता दोन हजार चोवीस मध्ये पोहोचलेली आहे दोन हजार पंचवीस लवकरच सुरू होईल आणि त्या वर्षी दशक पूर्ती आपल्याला पण ही चळवळ सातत्याने चालू राहावी ही एखाद्या रिले कॉम्पिटिशन सारखी असावी म्हणजे त्या रिले स्पर्धेमध्ये बॅटन घेऊन धावणारा जो स्पर्धक असतो तो पुढच्याच्या हातात बॅटन देतो आणि तशा पद्धतीनं जसं रोटरी क्लबने तुमच्या तरुण पिढीत घडवण्यासाठी रोट जशी संकल्पना आहे तशाच पद्धतीनं मामली सुद्धा ज्या तरुण मंडळींना खरोखरीच समाजकार्य करायचं आहे समाजकार्य कर दोन पद्धतीचं असतं एक दाखवण्यासाठीचं असतं आणि एक करण्यासाठीचं असतं करण्यासाठीचं समाजकार्य ज्यांना करायचं आहे त्यांनी आवर्जून अशा चळवळींमध्ये सहभागी व्हावा असं मला सगळ्या कार्यासाठी एकदा परत जोरदार काळा व्हायला पाहिजे असं करणं सोपं नाही आणि असे अनेक लोक त्याला जोडले गेले आणि माझ्या माहितीत पण आता त्यांनी सोलापूरचं जे उदाहरण सांगितलं मी आता मध्यंतरी गेलो होते तेव्हा आमचा टॅक्सी ड्रायव्हर होता तर त्याला असं विचारलं की किती पाऊस पडतो का इकडे किंवा माझं गाव तिथून सासन जवळ आहे म्हणून मी विचारलं तर तेव्हा त्यांनी पण सांगितलं की इतकं काम झालं इकडे की पाऊस जरी कमी पडला तरीही आम्हाला आता पाण्याची कधीही कमतरता भासत नाही म्हणजे हे मी ऐकलेलं पण उदाहरण आहे आणि त्यांनी आता त्याच्याबद्दल सांगितलं तर मला खूपच बरं वाटलं आणि आज तुम्ही जे मकर बघताय ते खूप शांत छान म्हणजे बोलतायत पण सिनेमात ते त्यांची लँग्वेज किंवा सिनेमात ते बोलतात oh! ते मला वाटतं सगळ्यांना ऐकायची सगळे लोक असं म्हणतात की अरे हे असं नाही बोलत म्हणजे हे असं नाही बोलत तर मग त्यांचा एखादा डायलॉग असेल किंवा त्यांनी प्लीज तुम्ही जर बोललात तर फार मजा येईल आम्हाला विनंती की पंचायत करणारी असेल की रस्त्यात आपल्याला एखादा डॉक्टर डॉक्टर साहेब थांबत राहा एक असं करण्यासारखं अशा वेळी ऐनवेळी डायलॉग सुचणं आणि आठवण ही फार अवघड गोष्ट असते पण कायद्याचं वाक्य जे मला खूप आवडतं की शिकलेल्यांना सुशिक्षित करण्याची गरज असणं ही या देशाची खरी समस्या आहे मला आता हा डायलॉग मला स्वतःला खूप आवडतो म्हणून मी त्याविषयी बोललो बाकी गाढवाचं लग्न गंगे किंवा गल्लीत गोंधळ दिल्लीत मजुला मधला नारायण वाघ असेल यावर शांच्या पाक्षालाच निवडून द्या बरं परेशानी करू नका बोला ओ का जरा हळू इलेक्शन होईपर्यंत थांबा जातात नाही तू प्रकाशन हो बोटिंग म्हणा माझं बाबा माणूस काढलो का फोटो मगासी सूरज त्रिपाठी अपने हसव खूब बया पैकी सूरज त्रिपाठी नहीं शेर ऐक मीप एक शेर ऐको कि न बनना है हमें इक्का पास का, का। न बनना है हमें इक्का पास का, का। न बनना है बादशाह बेगम का ना हमें बनना है इक्का ताश का ना हमें बनना है बादशाह बेगम का हमें जोकर ही रहने दो जिसके साथ रहेंगे बाजे छोटा सा वैयक्तिक प्रश्न विचार बाकी बे संबंधन वगैरह वगैरह नहीं मी एवढाच विचारतो की साधारणतः एखादी छोटी भूमिका केली तर लोकांच्या डोक्यात जातो त्यांची बॉडी लँग्वेज बदलते स्वभाव असं काय इजन मला असं वाटतं की हे इलिजन समजून घेणं हे भास कारण शेवटी आपल्याला एखाद कलावंत ता म्हणून मोठं कोण करत समाज करतो बरं कलावंत म्हणून आपण मोठे झालो किंवा आपण खूप यशस्वी झालो तर आपल्या आहारात काही बदल होत नाही असं माझ्या लक्षात आलं की आपण एकदमच पंचवीस पोळ्या खाऊ लागलो किंवा चाळीस भाकऱ्या खाऊ लागलो असं काही घडत नाही दोन शिंग आपल्याला येत नाही किंवा डोक्यावर मुकुट येत नाही तर आपण माणूस असंच राहतो तर आपण त्याच पद्धतीनं जर सगळ्यांशी बोललो शेक्सपियरच्या भाषेत सांगायचं तर जग हीच एक मोठी रंगभूमी आहे आणि आज आपल्या सगळ्यांना मिळालेल्या त्या भूमिका आहेत आज मी कलावंत आहे उद्या कदाचित जेव्हा जाऊन परत येईल त्यावेळी वेगळी भूमिका असेल तर तो, तो अव्याहत चालणारा प्रवास आहे त्यामुळे हा जर समजून घेता आला तर आपल्याला सामान्यत्व ठेवता येतं आणि दुसरं असं की मला असं वाटतं की केस गेले तर जाऊन द्या लोकांना दिसलं तर त्याने काय फरक पडेल पण मी जर व्हीत लावला आणि जर उत्साहात मला घाम आला आयोजकांनी मोठे फॅन लावले तर मी कार्यक्रमभर डोक्याला हात लावून का बसलो हे तुम्हाला कळायचं नाही ना। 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 अरे पाहुणा बोलू डोक्यालाच हात लावून बसला तर मला असं वाटतं की आपण असा जसे आहोत तसं लोकांनी स्वीकारलं तर त्याचा आनंद जास्त आहे आणि मी लोकांना भेटतो आणि मी लोकांना वाचतो जसं पुस्तकाचं आपण वाचन करतो तसं लोक वाचले की आपल्याला कॅरेक्टर आपोआप सुचत जातात असं माझा एक अनुभव आहे म्हणजे त्याचं साधं उदाहरण द्यायचं झालं तर पारद नावाचा माझा एक सिनेमा आहे त्या पारद मध्ये मी एक दिवस एक जण पाहिला आणि तो प्रत्येक वाक्यानंतर हो म्हणायचा तुम्हाला कळलं का हो नाही तिकडं जाऊन आला तरी हो तर मी त्या सिनेमामध्ये ती पद्धत वापरली का आपल्या डोक्याच्या कॉम्प्युटरच्या फ्लॉपीमध्ये जेव्हा असे कॅरेक्टर जमा होतात त्यावेळी जेव्हा नवीन स्क्रिप्ट येतं त्यावेळी आपोआप ती फ्लॉपी उघडते आणि ते कॅरेक्टर आपोआप आपल्या डोळ्यासमोर कसं करायचं सादर याच्याविषयीची जाणीव जागृत होते आणि मला वाटतं की महत्वाचं आहे म्हणजे काल परवा दोन्ही तिन्ही वेळा जेव्हा जेव्हा आपल्याकडे सेलिब्रिटी म्हणून कोणी ना कोणी आलं त्या प्रत्येकात आपण एक खरा माणूस बघितला कारण कसं आहे की यश डोक्यात जायला काही वेळ लागत नाही आणि मी काय आहे मी कोण आहे असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा त्यांचं कामफॉल सुरू होतो पण आपल्यासारखे असे कलाकार इथे उपस्थित राहतात तेव्हा आपल्याला कळतं की माणूस पण जपणं अनेक महत्वाचं आहे आणि ते तुम्ही जपताय आणि समाजाप्रती काहीतरी करताय याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि अजून काही मला विचारायचे खूप होते पण तुम्ही जर काही तुमच्याबद्दल थोडं पण सांगू शकलात की तुमचा प्रवास कारण मला माहिती तुम्ही मराठवाड्यातच आलेला आहात आणि त्या प्रवासाबद्दल मी खूप खडतर असणारच कारण तेव्हा मराठी इथे लक्ष्मीकांत बेर्डे आणि बरेच असे एकदम प्रस्थापित झालेले होते कलाकार आणि तेव्हा यांचं आगमन झालं आणि म्हणजे म्हणतात ना नो लुकिंग बॅक असं त्यांनी आपलं एक सुरू केलं तर आत्ताच गाणं ऐकलं डिपाडे डिपांग तुम्ही आलात म्हणून मुद्दाम लावलं होतं आणि ते प्रत्येकाच्या ओटी बसलेलच आहे तर तुम्ही थोडं त्याच्याबद्दल काही सांगा एक किस्सा सांगतो खर तर मला संघर्ष ह्या विषयावर भावनिक बोलायला खूप आवडत नाही कारण मी विनोदी कलावंत आहे आणि पु देशपांडेंनी त्यांच्या हसवणूक या पुस्तकाच्या प्रस्तावनेत जसं म्हटलं की जन्म आणि मृत्यू या दोघांच्या चिमतीत पकडून नियतीनं आपली चालवलेली फसवणूक एकदा लक्षात आली की आपल्याशी आपुलकीनं वागणाऱ्यांना पलीकडे आपण काय करू शकतो मला वाटतं ते खूप महत्वाचं आहे मी जेव्हा सुरुवातीला आलो त्यावेळी आमदार निवासात राहायचो आमदार निवासात यासाठी की राजकारणात जायचं म्हणून नाही पण तिथे फुकट राहता येतं कारण कुठल्याही आमदाराचा कार्यकर्ता असं सांगून आपण त्या रूममध्ये त्याचा पास घेऊन जर राहिलो तर आपल्याला तिथे राहू देतात आणि हळूहळू आ, कला ही तुम्हाला जगणंही शिकवते आणि मी तिथे राहत असताना जवळ एक नॅशनल सेंटर फॉर परफॉर्मिंग आर्ट्स नावाची एक संस्था एनसीपीए पी तर तिथे आमच्या मराठवाड्यातले वामन केंद्रे सर त्या काळात काम करायचे ना आता ते दिल्लीच्या राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचे डीन म्हणून निवृत्त झाले पण तेव्हा वामन सर तिथे होते आणि मला ते भेटल्यानंतर म्हणाले अरे तू त्या आमदार असत काय रिकाम टेकडा बसत असतो इकडे येऊन वाचन करत जाणार एन सी पी ए लायब्ररीत सर म्हणलं माझ्याकडे पैसे नाहीत भरायला ते म्हणले अरे वार्षिक वर्गणी पंचवीस आहे तुम्हाला तर मी देत जायचो की वाचायला आपल्याला काय आपण तिथे आमदार असतो तो वाचत जाऊ मला ती एन सी पी एची लायब्ररीच भयंकर आवडली म्हणजे मी गेलो आणि मोठ्या काचा असलेल्या खिडक्या त्याच्यावर झुळझुळीत पडते थंडगार सीची हवा बसायला अत्यंत मऊ सोपे आणि गोरीपान सुगंधित माणसं वाचत बसले मला हे खूप आवडलं मी पण सगळ्यांनी घेतले म्हणून एखादं जाड पुस्तक घेऊन बसायचो आणि वाचत बसत वाचते का नाही फक्त पान उलटायचं योग्य वेळी आणि आपण खूप विचारात असल्यासारखं कला आपल्याला एक दिवस मला तहान लागेल म्हणून मी खाली आलो तर असा हा जो डायस आहे अशा पद्धतीचं एक मशीन होतं आणि मी ग्लास भरला आणि एक छोटा पाईप होता पाईप खाली ग्लास भरला तर पाणीच येईना मी म्हणून ही काय भानगडे मग मी जवळ ग्लास धरला तरी पाणी येणार आमचे मास्तर म्हणायचे एखादी गोष्ट कळली नाही तर लॉजिकल विचार करायचा आमच्या लॉजिकची बोल म्हणजे आबुराव बाबुराव असतात त्यातल्या पडतो लॉजिक काय बन आबुराव लॉजिकली विचार म्हणजे काय तुम्हाला माहित नाही नाही संपूर्ण माहित बर तुम्हाला उदाहरण असेल सांगतो सांगा बुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का याचा अर्थ तुमचं लग्न झालेलं कस का तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे म्हणजे त्यात मळके कपडे घालणार कोणतरी असेल सरपंची पावडर पाणी घालून खांगाळणार कोणतरी असेल आणि तुम्ही तर घरकाम करीत नाही म्हणजे हे करणारी एखादी बाई असेल आणि ती बाई तुमची कोण असेल तर बायको असेल म्हणजे तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे याच्यावर मी लॉजिकल विचार केला की तुमचं लग्न अशी भानकडे मी परेशान झालो बाबुराव निघतात रस्ते वाटेत त्यांना एक तात्या भेटतात सह कुटुंब चाललेले असतात केले लेकर बायको ते त्यांच्यावर तात्या तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का त्यानंतर म्हणजे एवढे झालं तर लग्न झालं लॉजिकची ही ते ते हो मला दुसऱ्या माणसाची चालू लागली म्हणून मी ग्लास ठेवून जडू काय आपण पाणी प्यायला असू तोंड पुसत भिंकीवरची चित्र बघत बसून आणि मी कोपऱ्यात बघितलं त्या माणसाला आलं पाणी म्हणून आय मशीनला कसं कळलं आपण मुंबईतले नाही ते म्हणजे आज वाचन राहू द्या आज आपण पाण्याचा शोध लावू मग मी तो माणूस गेल्यानंतर ग्लास तिरपा धरला उलटा करून बघितला पाणी जे ना मग मी एकदम जवळ गेलो त्यातनं पाणी आलं माझ्या लक्षात आलं की खाली पायाने दाबायची छोटी पट्टी होती त्याच्यावर माझा पाय पडला वरण पाणी आलं मुंबईत पाणी प्यायला शिकायला मला पाऊन तास लागला त्यामुळे हिरो व्हायला बारा वर्ष लागली यात मला आश्चर्य संघर्षाचे खूप सारे प्रसंग आहेत तर ते त्यातली विनोदी जास्त आहेत म्हणजे मी विनोदाने सांगतो कारण त्यातली भावना किंवा त्यातली सहानुभूती मिळवू नये अशा मताचा मी आहे कारण स्ट्रगल हा काही तुम्हाला कोणी आग्रह करतो म्हणून तुम्हाला तुम्ही या आणि स्ट्रगल करा असं कोणी म्हणत नाही उलट तुमच्या कामासाठी तुम्ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी तो संघर्ष करत असता आणि तो तसा स्वीट असतो दुखरी वेदना असली तरी ती हवी हवीशी वाटणारी असते आणि त्या आमदार निवासात मी माझ्या मित्राबरोबर राहायचो आणि तेव्हा पैसे नसायचे काम नसायचं चर्च गेट ती बोरविली असा पास काढायचा आणि तो पास संपला की लगेच पैसे नसायचे पास काढायला मग आम्ही काय करायचो आता अंधेरी पर्यंत यायचंय तर चर्च गेटून निघायचं सांताक्रुज स्टेशन आलं की तो मित्र कमरेचा बेल्ट काढायचा पारल्यापर्यंत आणि अंधेरी स्टेशन आलं की मी पुढे पळत सुटायचो आणि तो मागण रोख असं फास्ट पळत आम्ही दोघं बाहेर जायचो मुंबईत कुणाच्या भानगडीत कुणी पडत नाही त्यामुळे लोक बाजू लावून लो जागा द्यायची मग स्टेशनच्या बाहेर गेले बेट लावायला सांगतो ना आपले <laughs> आमच्या सुदैवाने टी आम्हाला कधी पकडलं नाही ही पण एक कला आम्हाला साधली हे एक महत्वाचं आणि अशी अव्याहतपणे बारा वर्ष संघर्ष केल्यानंतर नायक म्हणून मला पहिला सिनेमा मिळाला मी एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मुंबईत आलो आणि दोन हजार सहा साली माझा पहिला सिनेमा कायद्याच बोला नायक म्हणून आला तर मी म्हणून म्हणतो की कुठल्याही यशाला शॉर्टकट नाही आणि जोपर्यंत आपण ते सिद्ध करत नाही तोपर्यंत आपण चांगले कलावंत बनू शकतो बाळासाहेब ने जाऊदाना बाळासाहेब गिरीश कुलकर्णी तर माझा जाऊ तिथं खाऊ नावाचा सिनेमा होता ज्यावर मी करपशन भाष्य केलं होतं आणि मला वाटतं तो सिनेमा प्रभात टॉकीजला सिनेमे व्हायचे अलीकडच्या काळात आठवड्यात दोन आठवड्यात सिनेमा उरतो हे मराठी सिनेमाला अजूनही तेवढं थिएटर मिळत नाही थिएटर मिळत नाहीत आणि दुसरं म्हणजे तिकीट दर जास्त आहे मला असं वाटतं की मराठी सिनेमे हे छोट्या छोट्या थिएटर्स मध्ये दाखवले गेले आणि कमी किमतीत दाखवले गेले तर दक्षिण भारतीय सिनेमा इतके तेही पॉप्युलर होऊ शकतात मल्टीप्लेक्स ला कुटुंब गेलं आता पुढच्या जानेवारी मध्ये सात मराठी सिनेमे येतात मला सांगा कुठलं कुटुंब सात सिनेमे बघेल मराठी कुटुंब सात सिनेमांमधलं चॉईस करावं लागेल एखादा सिनेमा बघितला जाईल फार फार तर दोन बघितले जातील कारण मल्टीप्लेक्सला एक कुटुंब गेलं तर जवळपास दीड ते दोन हजार रुपये खर्च एका सिनेमासाठी येतो त्याच्याऐवजी ज्या नाट्यग्रहांमध्ये ज्या हॉल्समध्ये नाटकं होत नाहीत रेग्युलरली किंवा तिथे कार्यक्रम होत नाहीत तिथे सिनेमा दाखवावा चाळीस रुपये तीस रुपये पन्नास रुपये या दरात जर सिनेमा दाखवला तर मराठी रसिक आवर्जून तो सिनेमा पाहतील आणि मग आता साधं आहे चौदा कोटी लोकसंख्या त्यातल्या एक कोटी लोकांनी बघितलं आणि प्रत्येक तिकिटामध्ये दहा रुपये निर्मात्याला मिळाले तर दहा कोटी रुपयाचा व्यवसाय होऊ शकतो आणि मग बिग बजेटचे सिनेमे काढण्याचा विचार मराठी चित्रपट निर्माते करतील पुढच्या महिन्यात सात सिनेमे येतील त्यातले सात सात चालतील असं मला वाटत नाही कारण सगळे

आ, मला असं वाटतं की आ, हे सातत्य आणि ही चिकाटी सामाजिक कार्यामधली ती रोटरीची वाखाणण्याजोगी आहे आणि रोटरी क्लब हा प्रांतामध्ये नाही तर देशामध्ये नाही तर जगभरात सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे आणि समाजातले खूप प्रतिष्ठित व्यक्ती एकत्र येऊन समाजासाठी आपण काहीतरी करू शकतो या भावनेने एकत्र येतात त्यांना तरुण तयार करतानाही सारख्या क्लब त्यांनी तयार केलेलं आहे आणि मला वाटतं इथे जे प्लॅटफॉर्म्स छोट्या छोट्या व्यावसायिकांसाठी दिलेले आहेत त्याचाही फायदा होतो आणि यातून जे मानधन मिळतं ते पुढच्या रोटरीच्या अध्यक्षाला ते देतात आणि तो सामाजिक कार्याचा वसा पुढे चालू राहतो आणि मला वाटतं ही महत्त्वाची गोष्ट आहे जीवनातलं तुमचं तर एकटीवत्र संघर्षातून पुढं आलं आणि नाटक सिनेमा विनोदी कलेतून आणि नाम फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुनर्जीवन देण्याचं जीवनातलं व्यक्तिमत्व भविष्यात कशा प्रकारचं वाटतं जसा निसर्ग आपल्याला चालवतो तशा पद्धतीने आपण चालतो जोपर्यंत आपल्याला जाणीवा आहेत तोपर्यंत आपल्या जगण्याला अर्थ असतो असं मला वाटतं आणि त्या जाणीवा जागृत राहाव्यात ही ईश्वराकडे प्रार्थना करेन निसर्गाकडे प्रार्थना करेन रोटरी पनवीर फेस्टिवलचं हे कार्य भविष्यात जनतेला आनंद घेण्याच्या दृष्टीने खूप छोट्या व्यावसायिकांना याचा लाभ व्हावा यातून नवनवीन व्यावसायिकांना ऊर्जा मिळावी त्यांचा खूप चांगला व्यवसाय व्हावा त्यांची भरभराट व्हावी आणि धडपडणारी जी मंडळी आहेत श्रमजीवी जी मंडळी आहेत त्यांना याचा लाभ मिळावा असं मनापासून वाटतं